आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
धर्म आणि राजकारण यापासून शिक्षण व्यवस्था दूर ठेवल्यास देशाचा विकास - माजी कुलगुरू डॉ. माणिकराव साळुंखे. शिक्षण क्षेत्रात भारतीय ज्ञानाची परंपरा मोठी आहे. देशातील शिक्षण सार्वजनिक झाले म्हणून खऱ्या अर्थाने देशाचा विकास झाला आहे. धर्म आणि राजकारण यापासून शिक्षण व्यवस्था दूर ठेवल्यास देशाचा विकास होईल, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ. माणिकराव साळुंखे यांनी केलं. भिलवडी सार्वजनिक वाचनालयाच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित व्याख्यानमालेत महाराष्ट्रातील शिक्षण एक चिंतन या विषयावरील व्याख्यान प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे हे होते. ग्रामीण भागातील वाचनालयाचे सर्वाधिक वाचक सभासद बनवून वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचे प्रतिपादन गिरीश चितळे यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते सदानंद साहित्य मंडळ औदुंबरचे कार्यवाह पुरुषोत्तम जोशी यांना सर्वोत्कृष्ट ग्रंथोपासक पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यवाह सुभाष कवडे यांनी त्यांना मिळालेल्या विविध साहित्यविषयक उपक्रमातून व पुरस्कारातून मिळालेली रक्कम पंचवीस हजार रुपये भिलवडी सार्वजनिक वाचनालयास देणगी म्हणून दिली. गायत्री चितळे, मुख्याध्यापक मुकुंद जोंग, लेखक महादेव माने, श्रीधर मोरे, पूजा भिसे या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या वाचक सभासद यांच्यासह विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक व स्वागत उपाध्यक्ष डी आर कदम यांनी केलं. कार्यवाह सुभाष कवडे यांनी पाहुण्यांचा परिचय केला. मयुरी नलवडे यांनी सूत्रसंचालन केलं. हणमंत ढिसले यांनी आभार मानले. यावेळी G G Patil, Jayant Kelkar, J B Chougale, Mahavir Vathare, A K Chougale, Mahavir Chougale, प्राध्यापक महेश पाटील, सतपाल साळुंके, सतीश पाटील आदींसह वाचक सभासद उपस्थित होते.
माझा अतिशय विश्वास आहे की त्यातून अजूनही आपण क्रांती करू शकतो. ते फक्त आयुर्वेदाचं शास्त्र आहे. त्या इंडियन नॉलेज सिस्टीममध्ये काही गोष्टी आहेत, पण सगळ्या इतर गोष्टीमध्ये काही नसलं तरी आयुर्वेदाच्या साहाय्यानं आपण अशा पद्धतीचे मोलिक्युल काढू शकतो की जे आजार बरं म्हणजे त्याच्यावर आपण संशोधन करणं आवश्यक आहे. त्या पद्धतीनं त्याच्या संशोधनाची गरज आहे. आपल्याकडे अनेक आयोग.